नमस्कार, Pushpa's Kitchen marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मशरूमची भाजी, जे आमच्या भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये याला सात्या किंवा मग भोंबुळ्या हा शब्दाने याला संबोधलं जातं. तर ह्या ज्या सात्या आहेत, मशरूम आहेत, हे फक्त पावसाळ्यामध्येच ह्या जुलै ते ऑगस्ट च्या सुरुवातीला आणि जुलै महिन्यामध्ये मिळतात. फक्त एक महिना 15-20 दिवस असंच मिळतात आणि ह्या जंगलामध्ये असतात, पण बाजारामध्ये आजकाल जंगलामध्ये उगवतात, पण बाजारामध्ये आजकाल विकायला येतात. बघा, अशा प्रकारे असतात ह्या सात्या. ह्या गावरान आहेत, म्हणजे असे मशरूमसारखे नाही आहेत जे मशरूम असे असतात कृत्रिम प्रकारचे, त्याप्रमाणे नाही आहेत, तर हे नैसर्गिक आहेत. आणि याला स्वच्छ असं मी धुवून घेतलेलं आहे. आजकाल स्वच्छच मिळतं बाजारात, नाहीतर खूप माती लागलेली असते. तर मी आता 4-5 पाण्याने धुवून घेतलं आणि याचे हे देठ आहेत काळे काळे दिसतात, ते काढून घ्यायचे आहे. हे थोडेसे याचे जे बोंड आहेत ते चिकट असतात. मला छोट्या बोंडाची आवडते म्हणून मी छोटे बोंडाची घेतली, नाहीतर थोडे मोठे मोठे देखील बोंड असतात. आणि हे अशाच असतात. आणि छत्री जर याची उगवली तर ते खाऊ नये अजिबात, त्याच्यामध्ये थोडे किडे तयार होतात म्हणून आणि विषारीसुद्धा होतात नंतर ते, म्हणून हे असेच बंद छत्रीवालेच घ्यायचे, म्हणजे असे बोंड असलेलेच घ्यायचे. बघा, अशा प्रकारे हे असं हात लावले घसरतात, हे बोंड चिकट असतात थोडेसे. तर मी थोडंसं पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि गॅस बंद केलेला आहे आणि याच्यामध्ये अगदी 1 ते 2 मिनिट ठेवून देत आहे, कारण हे जंगलामध्ये असतात म्हणून थोडंसं आपण सावधानीने याला घ्यायचं असते. तर अगदी 2 ते 3 मिनिट पाण्यात ठेवलेलं आहे आणि नंतर याला चाळणीवर निथळून घेणार आहे. काहीच याच्यामध्ये टाकलेलं नाही मी. तर बघा, हे पाण्यामध्येच ठेवायचे असतात, नाहीतर असे काळे पडून जातात. बाजारामध्ये सुद्धा असे पाण्यामध्येच ठेवलेले असतात टपांमध्ये विकायला जेव्हा येतात तेव्हा. तर आता एकदम साधी सोपी भाजी आहे, काही जास्त असं खूप मसाले वगैरे टाकायचे नाही, तेल फक्त थोडं जास्त घालायचं आहे. आणि मी इथे मोठे मोठे 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. तर कांदे थोडे जास्त टाकायचे असतात. आणि कांदे बघा लाल छान असे लालसर झालेले आहेत. तर याच्यामध्ये मी फक्त आलं, लसूण, जिरा आणि धन्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे, ती टाकलेली आहे थोडी, म्हणजे 1.5-2 चम्मच अशी, कारण एकच पाव आहेत माझ्याकडे हे जे सात्या आहेत त्या. आणि मसाला चांगला होऊ दिला आहे मी, त्याचा कच्चेपणा दूर झाल्यानंतरच मी इथे छोटे छोटे 2 टमाटर टाकलेले आहे. आणि थोडंसं इथे मीठ घालायचं आहे, कारण टमाटर लवकर शिजले पाहिजे म्हणून थोडंसं मीठ घालत आहे अगदी. नंतर पुन्हा इथे टाकणार आहे मीठ. तर हे होऊ द्यायचं आहे, टमाटर थोडे मॅश होऊ द्यायचे आहे. आणि आता बघा, टमाटर चांगले मॅश झालेले आहेत हे. आणि आता याच्यामध्ये तिखट मीठ टाकूया. तर इथे मी सावजी गरम मसाला आहे माझ्याकडे जो आहे तो सावजी गरम मसाला, आणि थोडीशी हळद घालायची आहे आणि आपल्या चवीनुसार तिखट आणि मीठ घालायचं आहे आपल्या आवश्यकतेनुसार. तर बघा तिखट आणि मीठ झालेलं आहे, टाकून घेत आहे बघा. आणि आता लगेचच याच्यामध्ये हे ज्या गरम पाण्यात मी चाळणीमध्ये टाकलेल्या होत्या ज्या सात्या आहेत त्या पाणी निथळलेलं आहे त्या टाकून घ्यायच्या आहेत. थोड्याशा काळपट होतात त्या, लवकरच अशा काळपट होतात, म्हणून घरी आणल्यावर म्हणजे असं पटकन भाजी करून घ्यायची, खूप जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर मग पाण्यामध्ये ठेवून द्यायचं याला. जर उशीर असेल भाजी करायला तर पाण्यामध्ये ठेवून द्यायचं. तर बघा आता मिक्स करून घेतलेलं आहे चांगलं आणि एक वाफ काढून घेते, 2 ते 3 मिनिट असं झाकून ठेवायचं आहे. तर बघा छान असं तेल सुटलेलं आहे याला, मस्त लागते ही भाजी खूप छान अशी चवीला. तर आता इथे मी थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे, खूप जास्त घालायचं नाही, मी अर्धा ते पाऊण ग्लास फक्त पाणी घालणार आहे. खूप जास्त जर पाणी घातलं तर भाजी पानचट लागते जास्त म्हणजे अशी. तर मी थोडंसंच पाणी घातलेलं आहे, पाऊण ग्लास पाणी गरम केलेलं होतं, गरम पाणी घातलं तर चांगलं होतं. तुम्ही अशी मोकळीसुद्धा ठेवू शकता ही भाजी, पण थोडंसं रस्सा करायचा याला हलकासा, आणि अगदी लवकर शिजते 5 मिनिटांमध्ये आणि चांगली उकळी येऊ द्यायची आहे. बघा कमी गॅसवरच मी शिजू दिलं भाजीला आणि आता इतपत झालेलं आहे. आणि आता कारण हा गॅस बंद केल्यानंतर ही भाजीचा रस्सा जो आहे तो थोडासा घट्ट होतो, म्हणून इतपत आपल्याला रस्सा ठेवायचा आहे इथे. अशा प्रकारे खूप जास्त पण ठेवू नका. आणि आता भाजी आपली शिजलेली आहे, अगदी 5 ते 7 मिनिट शिजू द्यायचं आणि नंतर इथे कोथिंबीर टाकून दिलेलं आहे मी. बघा कोथिंबीर भरपूर टाकायचं आहे मस्त. आणि बघा आपली भाजी ही तयार आहे. आणि गॅस बंद झाल्यानंतर थंड झाल्यानंतर भाजी अगदी छान अशी होते. आता मी गरम गरम प्लेटमध्ये काढत आहे म्हणून थोडीशी अशी दिसत आहे. थंड झाल्यानंतर मस्त असा याला तवंग येतो आणि खूप छान अशी भाजी लागते ही खायला, तर अगदी अप्रतिम लागते. तर बघा आता ही थंड झाल्यानंतर तुम्हाला दाखवत आहे किती छान असा याला तवंग आला आहे तेलाचा. आणि मस्त अशी साध्या सोप्या मसाल्यांमध्ये खूप छान अशी चविष्ट भाजी मी तुम्हाला तयार करून दाखवलेली आहे. तर तुम्ही नक्की या पावसाळ्यामध्ये आता 2-4 दिवस ही मिळेल, ह्या ज्या सात्या आहेत त्या 2-4 दिवस मिळतात, नंतर मग बंद होऊन जाईल बाजारात येणं. तर तुम्ही नक्की करून बघा आणि मला माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.